Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे नेते छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ आज मंगळवार दिनांक वीस मे रोजी राजभवनात येथे मंत्रिपदाची शपथ घेणार असून सकाळी दहा वाजता शपथविधीचा सोहळा हा पार पडणार असून धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या खात्याची जबाबदारी आता भुजबळ यांना दिली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मंत्रिपद न मिळाल्याने भुजबळ नाराज होते. ही नाराजी दूर करत महायुती सरकारने त्यांना मंत्रिपद दिले. त्यानिमित्त आज भुजबळ फार्म येथे मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आल्याचं बघायला मिळाले. Bureau report, A B news, Nashik.